आयुर्वेद म्हटलं की सगळ्यांना लक्षात येतं ते म्हणजे आरोग्याशी किंवा औषधाशी निगडीत शास्त्र. पण खरं पाहायला गेलं तर आयुर्वेद हे आरोग्याला निसर्गाशी कसं जोडता येऊ शकेल याबद्दल शास्त्र आहे. निसर्गात असलेले पशु, पक्षी, मानव, झाडं, पानं, फुलं, डोंगर, नद्या हे सगळे जरी आपल्याला सजीव किंवा निर्जीव वाटले तरी या सगळ्यामध्ये होत असलेली देवाणघेवाण हा खरंच सृष्टीचक्राचा मूळ आहे. हे सृष्टी चक्र समजून घेतलं तर आपल्याला आजूबाजूला असलेल्या प्रत्येक वस्तू, ती सजीव असो की निर्जीव, किती महत्त्वाची असते हे लक्षात येतं. आणि म्हणूनच आयुर्वेद शास्त्र हे प्राचीन काळापासून सगळ्या कसोटीवर सिद्ध होत आहे. कारण निसर्गाशी आपला असलेला संबंध कितीही आधुनिकीकरण झालं तरीही नाकारता येत नाही किंवा संपवता येत नाही. निसर्गाप्रतीचे प्रेम, त्याची जोपासना करणं, त्याच्यात संतुलन राहील याचा सतत प्रयत्न करणं हे आयुर्वेद शास्त्र आपल्याला शिकवतं. निसर्गातील असंतुलन हे आपल्यामध्येच असंतुलन तयार करू शकतं ही जाणीव करून द्यायलाच आपल्याकडे पंचमहाभूतांना फार महत्त्व दिलेलं आहे. आयुर्वेदात लोकपुरुष साम्य या सिद्धांत सांगितला गेला तेव्हा त्याच्यामध्ये या विश्वात जे काही आहे तेच आपले तही आहे सगळे, हे लक्षात घेण्याची गरज आहे. यावंतो हि लोके मूर्तिमंतो भाव विशेषा तावंता पुरुषे यावंता पुरुषे तावंता लोके इति. सध्या सगळीकडे निसर्गामध्ये असंतुलन दिसतंय, त्याचप्रमाणे सगळीकडे आरोग्याची हानी होते हेही लक्षात येतंय. कोणी आपल्याकरिता काही केलं की आपण लगेच thank you, धन्यवाद असे शब्द वापरतो. तो निसर्ग आपल्याला एवढं भरभरून देतोय, त्यालाही धन्यवाद देणे आपल्याला गरजेचं आहे. याकरिता आयुर्वेदाच्या मार्गदर्शनातून आपल्या संस्कृतीत बरेचसे वेगवेगळे दिवस साजरे केले जातात. त्यापैकी एक असतो तुळशी विवाह. आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या आरोग्यदायी वनस्पतीमध्ये तुळस हिचा क्रमांक खूप अग्रणी आहे. तुळस ही पर्यावरणाचे शुद्धीकरण करते, त्यामुळे आपल्या घराच्या अंगणात पूर्वपार तुळस लावण्याची पद्धत आहे.
घरातल्या प्रत्येक व्यक्तीने तुळशीला पाणी देणे, तिला नमस्कार करणे, तिच्या समोर दिवा लावणे हे अपेक्षित होतं. सध्याच्या काळात आपल्या घराला अंगण जरी नसलं तरी बाल्कनीत तरी तुळशीचे एखादं रोप, छोटेसे रोप नक्की ठेवा. तुळशीचे अनेक प्रकार असतात, पण राम तुळशी, श्रीकृष्ण तुळशी हे दोन प्रकार आपल्याला आयुर्वेदिक ग्रंथामध्ये मुख्यत्वे सापडतात. पण याशिवाय सुद्धा स्वीट बेन्सिल, कपूर तुळस, हिरवी तुळशी इत्यादी सारखे प्रकार सुद्धा तुळशीचे असू शकतात. तुळशीला एक विशिष्ट प्रकारचा गंध असतो जो मनाला रुचकर वाटतो. त्यामुळे औषधांमध्ये तर तुळशीचा वापर आयुर्वेदात सांगतोच, पण सगळीकडच्या संस्कृतीमध्ये सुद्धा तुळशीचा वापर हा आहारामध्ये सुद्धा बऱ्याचदा केला जाताना दिसतो. उदाहरणार्थ, चहा करत असताना तुळशीचा वापर, तुळशीचा रस वेगवेगळ्या कारणाकरिता घेणे, पिझ्झा, पास्ता, सॅलड इत्यादीमध्ये तुळशीचा पानाचा वापर होताना आपल्याला दिसतो. तुळस रसाला कटू तिक्त असते. तुळस गुणामध्ये लघु असते, वृक्ष असते, तीक्ष्ण असते. हिचा विपाक कडू असतो आणि तसेच वीर्य उष्ण असते. या सगळ्या गुणामुळे आयुर्वेदामध्ये तिला वातहर, कफहर सांगितले आहे. तसेच तुळस किंचित पित्तकर सुद्धा असते. ही तुळस कृमिदोष किंवा कृमी यावर असते, अर्थात अँटीमायक्रोबियल असते. त्यामुळे प्रत्यक्षात सुद्धा आपल्याला दिसतं की जिथे तुळस लावलेली आहे तिथे किडे, कीटक इत्यादी कमी प्रमाणात असतात. अग्नीची वृद्धी करते, त्यामुळे अन्नात रुची सुद्धा वाढवते. हृदय असते, श्वासहर, कासहर असते. सर्दी अर्थात उलट्या थांबवते. विषघ्न असते. त्वचेच्या आरोग्याकरिता उत्तम असते. डोळ्याकरिता उत्तम असते. लघवी साफ होऊन व्हायला मदत करते. किडनी स्टोन मध्ये उपयुक्त असते. भूतहर अर्थात कुठल्याही प्रकारच्या सायकोट्रिकल डिसऑर्डरमध्ये सुद्धा वापर करण्यात येतो. कुठल्या प्रकारच्या तुळशीचे निम्नलिखित उपयोग आपण करू शकतो. कुठल्याही प्रकारच्या तुळशीचे निम्नलिखित उपयोग आपण करू शकतो. त्वचेवरती कुठल्याही प्रकारची खाज येत असेल तर, रॅश येत असली तर तुळशीच्या पानाचा लगदा करून तो त्वचेच्या त्या भागावर लावला तर त्रास कमी व्हायला मदत मिळते. सर्दी, खोकला, डोकेदुखी या कुठल्याही त्रासामध्ये तुळशीचा स्वरस एक एक दोन दोन थेंब नाकपुडीत घातला किंवा अर्धा चमचा प्यायला तर त्याचा फायदा होतो. ताप आलेल्या किंवा थंडी वाजत असली तर अर्ध्या चम्मच तुळशीचा रस, अर्धा चम्मच मध यांचे मिश्रण करून थोडे थोडे घेतल्याने फायदा होतो. याच वेळेला तुळशीचा रस प्यायला हवा. सर्दी, दमा, खोकला इत्यादी कफात साठलेला, छातीत साठलेला कफ तरीही तुळशीचा स्वरस, मध यांचे मिश्रण चाटल्याने कफ पडायला, खोकला कमी व्हायला मदत मिळते.